मैत्रिणींनो, पावसाळा म्हणजे थंडगार वारा आणि भुरळ घालणारा पाऊस. पण मनाला आल्हाददायक वाटणारं हे वातावरण केसांसाठी मात्र समस्या निर्माण करतं. आर्द्रता, आम्लीय पावसाचे पाणी आणि नद्या विहिरींचे प्रदूषित झालेलं पाणी यांमुळे केसांचा नैसर्गिक चमकदारपणा कमी होऊन केस कोरडे होतात व केस गळण्याचे प्रमाण वाढते. चला तर मग वैज्ञानिक पद्धतीने केसांची काळजी कशी घ्यायची ते पाहूया. पावसात भिजल्यानंतर केस लगेच धुणे खूप महत्त्वाचे आहे, कारण पावसाच्या पाण्यात सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड सारखी आम्ले मिसळलेले असतात, जे केसांच्या क्युटिकलला नुकसान पोहोचवतात. घरी आल्यावर कोमट पाणी आणि माइल्ड सल्फेट फ्री शॅम्पूने केस धुवा. गरम पाणी टाळा, कारण ते स्काल्पचे नैसर्गिक तेल पूर्णपणे काढून टाकते. पावसाळ्यात हवेत आर्द्रता जास्त असल्यामुळे केसांचा बाहेरील थर म्हणजे क्युटिकल उघडा पडून केस कोरडे होतात. यावरती उपाय म्हणून केस धुतल्यानंतर सिलिकॉन बेस्ड कंडिशनर वापरा. हे क्युटिकल सील करून मॉइश्चर केसात लॉक करतात आणि बाहेरील प्रदूषणापासून संरक्षण करतात. ओल्या केसांमध्ये मालासेजिया फंगस पटकन वाढतो, ज्यामुळे कोंडा होतो आणि स्काल्पला खाजही सुटते. म्हणूनच केस पूर्ण वाळल्याशिवाय बांधू नका. शक्य असल्यास मायक्रोफायबर टॉवेल किंवा कॉटन कापड वापरा, ज्याने केस पटकन वाळतात. पावसाळ्यात स्काल्प ड्राय होतो आणि केस कमकुवत होतात. आठवड्यातून 1 ते 2 वेळा नारळ किंवा बदाम तेल कोमट करून केसांवर मसाज करा. तेलातील फॅटी ॲसिड्स केसांच्या शाफ्टमध्ये शिरून त्यांना मजबूत करतात. पण जास्त तेल लावून दीर्घ वेळ ठेवू नका, यामुळे धूळ व बॅक्टेरिया चिकटतात. हर्बल उपाय म्हणून मेथी दाण्याचं पाणी किंवा कोरफडीचं जेल स्काल्पला लावला तर खाज आणि कोंडा कमी होतो. केस फक्त बाहेरूनच नाही तर आतूनही मजबूत हवेत. यासाठी आहारात प्रोटीन, जे डाळ, अंडी, मासे यांपासून मिळते, ओमेगा-3 फॅटी ॲसिड जे अक्रोड, जवस यांपासून मिळते आणि बायोटीन जे अंडी, शेंगदाणे यांपासून मिळते, यांचा आहारात समावेश करा. दिवसाला किमान 2 ते 3 लिटर पाणी प्या. हायड्रेशनमुळे केस मऊ आणि लवचिक राहतात. म्हणून दररोज किमान 7 ते 8 तास झोप घ्या. पावसाळ्यात केस आधीच नाजूक असतात, त्यावर स्ट्रेटनर, कर्लर आणि जास्त तापमानाचा ड्रायर टाळा. नैसर्गिकरित्या वाळलेले केस जास्त हेल्दी राहतात. जेल, स्प्रे किंवा जास्त केमिकल बेस्ड प्रोडक्ट्स टाळा. हे केस अधिक कोरडे आणि तुटक करतात. आपल्याला पावसाळ्यात भिजणं पूर्णपणे टाळता येणार नाही, पण थोडी काळजी नक्कीच घेता येईल. वैज्ञानिक पद्धतीने केसांची निगा राखली तर पावसात भिजणंही केसांसाठी धोका ठरणार नाही, कारण निरोगी केस म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख. इथपर्यंत आला आहातच तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.